नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. कोजागिरी पौर्णिमा तुमच्या आयुष्यात सौख्य, मांगल्य, समृद्धी आणि दीर्घायुष्य घेऊन येणारी ठरो. कोजागिरी पौर्णिमेच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. लक्ष्मी म्हणजे श्री, शोभा. लक्ष्मी प्राप्तीसाठी, सुखसमृद्धीसाठी व्रतवैकल्ये केली जातात. त्यापैकी एक म्हणजे कोजागिरी पौर्णिमेचं व्रत. या दिवशी लक्ष्मी, कुबेर, चंद्र आणि इंद्र या देवतांची पूजा केली जाते. लक्ष्मीची पूजा केल्यामुळे धनप्राप्ती, इंद्राची पूजा केल्यामुळे वैभव, सुखसुविधा प्राप्त होतात. तर आता आपण पूजेची मांडणी कशी करायची ते पाहूया. पूजा मांडण्यासाठी आपल्याला असं साहित्य लागणार आहे. विड्याची पाने, अक्षता, सुपारी, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य गणपतीला दाखवण्यासाठी, फुले, चणे खडीसाखरेचा नैवेद्य, मसाला दूध, कुबेर मूर्ती किंवा फोटो तो नसेल तर कुबेराचं प्रतीक म्हणून पानाचा विडा आणि सुपारी मांडायची आहे. चौरंग किंवा पाट, लाल किंवा पिवळे वस्त्र, पाण्याने भरलेला कलश. सर्वात आधी पूजा करणार आहोत ती जागा मिठाच्या पाण्याने किंवा गंगाजलाने स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्यावरती चौरंग किंवा पाट ठेवायचा आहे. पाटावरती लाल किंवा पिवळे चौकोनी वस्त्र अंथरावे. पहिल्यांदा दीपपूजन करायचं आहे, कारण दिव्यामार्फत आपली पूजा देवांपर्यंत पोहोचत असते. दीपपूजन करताना मंत्र म्हणायचा आहे. शुभम करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते. त्यानंतर प्रथम पूज्य गणपतीची स्थापना करून घेणार आहोत. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. फूल आणि गुळ खोबऱ्याचा नैवेद्य, अष्टगंध लावून पूजा करायची आहे. त्यानंतर इंद्रदेवता म्हणून पाण्याचा कलश, तांब्यावरती 8 कुंकवाच्या रेषा उठवायच्या आहेत. तांब्यामध्ये आंब्याचा डहाळा किंवा विड्याची पाने ठेवायची आहेत. सुपारी, नाणे, अक्षता, हळदी कुंकू, फूल कलशामध्ये व्हायचं आहे. त्यावरती नारळ. ओम सहस्रनेत्राय विद्महे वज्रहस्ताय धीमहि तन्नो इंद्र प्रचोदयात. त्यानंतर लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो असेल तर तो मांडायचा आहे. ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. लक्ष्मी पूजेमध्ये विष्णू पूजेलाही महत्त्व आहे, म्हणून लक्ष्मीबरोबरच आपण विष्णूचीही पूजा करून घ्यायची आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय.
मनातल्या मनात विष्णू आणि लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे. सृष्टीचे रक्षण आणि पालन विष्णुदेव करतात, म्हणून त्यांची पूजा केल्यामुळे आपल्या जीवनात शुभ गोष्टी घडतात. तुळस मंजिरीशिवाय विष्णूची पूजा अपूर्ण मानली जाते, म्हणून विष्णू पूजेमध्ये मंजिरीला खूप महत्त्व आहे. एकादशी, प्रदोष, रविवारी आणि शुक्रवारी तुळशीच्या मंजिरी तोडू नयेत, म्हणून त्या आधीच काढून ठेवाव्या. याप्रमाणेच कुबेराची पूजा करून घ्यायची आहे. ओम यक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्याधिपतये धनधान्य समृद्धिं मे देहि दापय स्वाहा. यानंतर चंद्राचं प्रतीक म्हणून आंब्याच्या पानांवरती किंवा विड्याच्या पानांवरती अष्टगंधाने किंवा चंदनाने किंवा भस्माने आपण चंद्राची प्रतिमा काढून घेणार आहोत किंवा तांदळाने सुद्धा आपण चंद्राची आकृती काढू शकतो. महादेवांनी चंद्राला आपल्या डोक्यावर धारण केलं आहे, म्हणून मी चंद्राचा आकार काढताना भस्माचा उपयोग केलेला आहे. ओम सोम सोमाय नमः. इंद्राचा ऐरावत म्हणजेच गजांत लक्ष्मी असेल तर तिची सुद्धा पूजा करू शकता. हत्तीला लक्ष्मीचं देखील प्रतीक मानलं जातं. ओम श्रीं ह्रीं क्लीं गजलक्ष्मी नमः. यानंतर श्रीयंत्राची पूजा करणार आहोत. श्रीयंत्र हे प्रत्येकाच्या घरी असतं आणि असायला हवं, कारण श्रीयंत्राचा थेट संबंध धन आणि समृद्धीची देवी लक्ष्मीशी असतो. त्यामुळे श्रीयंत्राची पूजा केल्यामुळे लक्ष्मीचे आशीर्वाद आपल्याला मिळतात. ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ओम महालक्ष्मी नमः. लक्ष्मीला विडा अर्पण करायचा आहे. विड्याच्या पानामध्ये सुपारी, एक नाणे, 2 लवंगा, 2 वेलची आणि खडीसाखर असावी. हे सर्व लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे, म्हणून असा विडा आपण लक्ष्मीला अर्पण करणार आहोत. ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. सर्व देवतांची पूजा करून झाल्यानंतर दुधाचा नैवेद्य दाखवायचा आहे. रात्री 12 ते 12:39 पर्यंत दुधाचे भांडे हे चंद्राच्या प्रकाशात ठेवायचं आहे. त्यामुळे चंद्रदेवता शलाका रूपात अमृताचा प्रसाद देतात.
मध्यरात्री चंद्राची पूजा करायची आहे. चंद्राला अर्घ्य द्यायचा आहे. तसेच चंद्राचे ध्यान, जप, मंत्र केल्यामुळे शांतता मिळते. मंत्र जप केल्यामुळे दैवी स्पंदने वाढतात. दान आणि देणगी दिल्यामुळे कर्मांना बळकटी येते. रात्री फक्त जागरण नाही तर लक्ष्मीचा मंत्र जप, स्तुती स्तोत्रे, श्रीसुक्ताचा पाठ करायचा आहे. रात्री पूजा झाल्यानंतर दूध पिऊन उपवास सोडायचा आहे. पौर्णिमेच्या दिवशी जे जागरण करतात त्यांना सुख, समाधान आणि संपत्तीचा लाभ होतो. या दिवशी चंद्र पृथ्वीच्या सर्वात जवळ असतो, त्यामुळे त्याचा प्रकाश अधिक तेजस्वी असतो. चंद्राच्या या तेजस्वी आणि शुद्ध प्रकाशामध्ये दूध ठेवल्यामुळे त्यातील बॅक्टेरिया नष्ट होतात आणि ते आरोग्यवर्धक असतं असं मानलं जातं. चंद्रदेव केवळ शरद पौर्णिमेच्या दिवशीच पूर्ण 16 कलांनी युक्त असतो. चंद्राच्या 16 कलांचा आपल्या जीवनातील अनेक पैलूंवर प्रभाव पडतो. या कलांचा संबंध आपल्या मानसिक शांती, शारीरिक आरोग्य आणि आध्यात्मिक प्रगतीशी आहे. चंद्राची शीतलता, शुभ्रता आणि प्रेम आपल्या कुटुंबाला मिळत राहो. देवी लक्ष्मीचे आशीर्वाद तुमच्यावर सदैव राहोत. कोजागिरी पौर्णिमेच्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. कोजागिरी पौर्णिमा व्रतकथा. प्राचीन काळी मगध देशात वलित नावाचा एक संस्कारी परंतु दरिद्री ब्राह्मण राहत होता. ब्राह्मण जेवढा सज्जन होता तेवढी त्याची पत्नी दुष्ट होती. ती ब्राह्मणाच्या गरिबीमुळे दररोज त्याला त्रास देत होती. संपूर्ण गावात ती तिच्या पतीची निंदा करीत असे. पतीच्या विरुद्ध आचरण करणे हाच तिने आपला धर्म मानला होता. एवढेच नाही तर पैशाच्या हव्यासापोटी ती आपल्या पतीला चोरी करण्यासाठी प्रोत्साहित करत होती. एकदा श्राद्ध करताना ब्राह्मणाच्या पत्नीने पूजेमध्ये ठेवलेले सर्व पिंड उचलून एका विहिरीत फेकून दिले. पत्नीची अशी वर्तणूक पाहून दुःखी मनाने ब्राह्मण जंगलात निघून गेला. जंगलात गेल्यानंतर त्याला तेथे नागकन्या भेटतात. त्या दिवशी अश्विन मासातील पौर्णिमा होती. नागकन्यांनी ब्राह्मणाला रात्री जागरण करून लक्ष्मीला प्रसन्न करण्याचे कोजागर व्रत करण्यास सांगितले. ब्राह्मणाने विधिवत कोजागर व्रत केले. या व्रताच्या प्रभावाने ब्राह्मणाला अपार धनसंपत्ती प्राप्त झाली. भगवती लक्ष्मीच्या कृपेने त्याच्या पत्नीचीही बुद्धी शुद्ध झाली आणि ते दाम्पत्य सुखाने संसार करू लागले.